खळबळ कोणी केली असे म्हणत नांदूर शिंगोटे येथून क्रिकेट खेळून घराकडे जाणाऱ्या आठ तरुणांना जोर्वे नाक्यावर अडवून मारहाण केली. ही घटना आज बुधवार दि. एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास घडली. यात आठ तरुणांना बॅटने मारहाण करून शिवीगाळ दमदाटी करण्यात आली. या प्रकरणी साई महेश जाधव याने दिलेल्या फिर्यादीनुसार एम एच सतरा सी पी सहा हजार अठ्ठावीस या गाडी चालकासह अन्य सात ते आठ जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा जोर्वे नाका चर्चेत आला असून हे ठिकाणी मारामाऱ्यांची आणि दंग्याचे हॉटस्पॉट बनले आहे. सविस्तर माहिती अशी की जोर्वे गावातील साई महेश घुले, क्रिश संतोष पगार, कृष्णा सतीश क्षीरसागर, आदित्य पोपट घुले, दीपक सोपान घुले, साईनाथ राजेंद्र गायकवाड, राहुल राजू पगारे, गणेश गोविंद जोर्वेकर हे आठ जण बुधवार दि. वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी नांदूर शिंगोटे येथे नाईट क्रिकेट मॅचेस खेळण्यासाठी गेले होते. मॅच संपल्यानंतर हे सर्व तरुण रात्री एक वाजता आपल्या जोर्वे गावी मोटरसायकलवरून घराकडे जात असताना रात्री एक ते दोन या दरम्यान जोर्वे नाक्यावर जात असताना दोघांनी एम एच सतरा सी पी सहा हजार अठ्ठावीस नंबरची गाडी आठ जणांना गाडी आडवी लावून नाराबाजी कोणी केली असे म्हणत त्यांना शिवीगाळ दमदाटी करण्यास सुरुवात केली. तर गाडीहून उतरून लाथाबुक्यांनी मारहाण केली. यांच्या जवळची बॅट हिसकावून घेत त्यांनाच मारण्यात आले. त्यावेळी तेथे एकच आरडाओरड झाला आणि त्या क्षणी घटनास्थळी आणखी तीस ते चाळीस जण आले. त्यांनी देखील धक्काबुक्की करत शिवीगाळ मारहाण करण्यास सुरुवात केली. नंतर लोकांनी सोडवासोडव करून या आठ जणांना पोलीस ठाण्यापर्यंत नेऊन सोडले. त्यानंतर यांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची दखल घेत जोर्वे गावातील ग्रामस्थांनी गुरुवारी दि. एकवीस रोजी सकाळी गावातील मुख्य चौकात सभा घेऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते व परिसरातील गावांमधील तरुण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जोर्वे गावात काही काळ तणाव निर्माण झाला होता. काही तरुणांनी टायर जाळून घोषणाबाजी केली. पोलीस निरीक्षक देविदास धुमणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गावातील सर्व धार्मिक स्थळांवर पोलिसांचा पहारा होता, तर गावातही मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला होता. दिल्ली नाका व जोर्वे नाका या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, तसेच शहरातील संवेदनशील भागात सीसीटीव्ही बसवावे, तसेच जोर्वे नाका या ठिकाणी पोलीस चौकी तयार केली असून त्यामध्ये पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
मध्ये पण आठ आता आठ दिवसापूर्वी घटना घडलेली. मला एक कळत नाही, तुम्ही बांगड्या भरलेलं आहे का? अ? तुमच्याच्याने होत नसेल तर आम्हाला सांगा. तुम्ही बांगड्या भरा, घरात बसा, आम्ही बघू काय करायचं ते.
प्रशासन पण काही मदत करत नाहीये, फक्त आपल्याला आश्वासन देत आहे. मग तुम्ही बांगड्या भरलेल्या आहे का? तुमच्या ज्यांनी निस्तारत नसेल तर आम्ही बघतो, कारण आमच्या मुलांवर आज हल्ले हल्ले होत आहे, आम्हाला ते सहन होत नाही. आमच्या सहनशक्तीच्या पलीकडे हे चाललेलं आहे. तुम्हाला एकच विनंती आहे, स्पष्ट सांगा, तुमच्या जरी जर हे निस्तारता येत नसेल तर आम्ही बघतो कसं त्याला. आम्ही पण जिजाऊंच्या लेकी आहोत, आम्ही शिवरायांच्या बहिणी आहोत, आम्ही बघू मग आम्हाला काय करायचंय ते. एकच विनंती आहे, अत्याचार सहन करू नका, कुणावर अत्याचार करू नका. आज जोर्वे नाक्यावर जी घटना घडत आहे, मुलींचं स्त्रियांचं तिथं अक्षरशः इतकं तिथून यायची इतकी भीती वाटते महिलांना, घाणेरड्या नजरेने बघितलं जातं, अत्याचार केले जात आहे. हे जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही बांगड्या भरा आणि घरात बसा.
आव्हान करतो, आजपर्यंत ज्या काही मारामाऱ्या झाल्या या मुसलमानांनी केल्या, लांड्यांनी केल्या, पण आजच्या नंतर मारामाऱ्या करतील फक्त हिंदू करतील. आणि साहेब तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुमचे रजिस्टर कमी पडतील एवढ्या एफ आय आर आता या संगमनेर शहरात आणि तालुक्यात होतील. एक घोषणा इथून देतो, जास्त बोलणार नाही अजिबात. लांडे मुक्त ग्रामपंचायत झाल्या पाहिजे. आपल्या गावात एकही लांडे राहिला नाही पाहिजे, त्यांच्या हिंमत नाही झाली पाहिजे. आपल्या तालुक्यात राहायची, आपल्या शहरात राहायची. काल झालेली घटना ही पहिली घटना नाहीये. वर भूमिका शांत ठेवली, एफ आय आर झाली, पोस्को सारखे गुन्हे दाखल झाले, पण तरीही त्या लांड्याला गम पस्तावा नाही, तो पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा हसत होता. अशा परिस्थितीत असताना, अशी परिस्थिती असताना सुद्धा आपण आता फक्त फक्त निषेध सभा घेऊन चालणार नाही. सत्तावीस तारखेला मोर्चा आहे. मोर्चा कसा काढायचा की नाही काढायचा, की मोर्चाच्या पहिलेच त्यांचा मोर्चा निघाल अशी भूमिका आपण घेतली पाहिजे. दिसल दिसल तिथे मारा, दिसल तिथे मारा, स्पष्ट सांगतो. याच्यानंतर याच्यानंतर फोन आला नाही पाहिजे की भाऊ मार खाल्ला. याच्यानंतर फोन आला पाहिजे भाऊ फोडला, हाच फोन तुमचा आला पाहिजे. राहिला प्रशासनाचा प्रश्न, राहिला प्रशासनाचा प्रश्न तो ये अंदर की बात है, प्रशासन अपने साथ है. घाबरू नका साहेब, तुम्ही आमच्या सोबतच आहे, पण थोडीशी बाजू आहे ना तुम्ही आमची बी धरायला पाहिजे. आता आता जे झालं ते शेवट, याच्यानंतर मारा मारा होणार म्हणजे होणार.
हिंदू बांधव आणि वेळोवेळी आपण बघतोय संगमनेर शहरात ग्रामीण भागातील येणाऱ्या लोकांवर कशा प्रकारे अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो आणि या ताई म्हणल्या त्याप्रमाणे खरोखर आपल्याला असं वाटायला पाहिजे की आपण मागण्या भरल्या आहेत का. प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला काय झालं तर त्यांच्याकडचे दहा पंधरा जण पक्ष विसरून सगळं विसरून ते मिटवायला येतात. आणि आपण हे शिकायला पाहिजे आता पहिल्यांदा. आता मी मराठा समाजाचं काम करतो, पण जात नंतर पहिले हिंदू आणि मग आपली जात. हिंदू म्हणून जर आपण एकत्र राहिलो, प्रत्येक गावात एक हिंदूचा बोर्ड लागला आणि प्रत्येक गावात एक पन्नास पन्नास जणांचे एक फोर्स तयार करा, एक अशी फोर्स तयार करा का कुठेही काही झालं तर ते पन्नास जण लगेच त्या जागेवर गेले पाहिजे. आपल्याला कोणावरही अन्याय करायचा नाही, पण ताई म्हणल्याप्रमाणे आपल्यावर अन्याय होत असेल, आपल्या आया बहिणींवर अन्याय होत असेल तर आपण त्यांना जागीच धडा शिकवायला पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण माघार घ्यायची आणि आपल्यातले पहिले शोधा का जे आपल्या धर्माला शिवाय जातात, जे आपले आपल्यातले शिकलेले असून जे आपल्या सणांना शिवाय जातात, पहिलं त्यांना आपण धडा शिकवायला पाहिजे. आणि हिंदू म्हणून आपण एकत्र राहायला पाहिजे. हिंदू म्हणून आपण ज्यावेळेस एकत्र राहू त्यावेळेस असा उच्चक बसला पाहिजे. मालेगावला माग
काल रात्री दीड ते दोनच्या दरम्यान आपल्या जोर्वे येथील शाळेतल्या मुलांना मुलांवर जो भ्याड हल्ला केला, जोर्वे नाक्यावरच्या एका ठराविक समाजाने, हा हल्ला हा का पहिला हल्ला नाही, याच्या अगोदरही अनेक वेळेस असे हल्ले झालेले आहेत. यावेळेस जोर्वेतल्याच काही युवकांवर याच्या अगोदर हल्ला झाला, त्याच्यानंतर प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलं, त्या ठिकाणी अतिक्रमण काढले गेले, आपला एक भव्य असं तिथं त्यावेळेस एक मोर्चा काढला गेला. आणि एवढं सगळं असताना जर या माजुऱ्या जिहाद्यांना जर काही फरक पडत नसेल तर कालची जी घटना घडली, काल फक्त तेवढी एकच घटना नव्हती, तर दिवसभरामध्ये काल त्या ठिकाणी तीन घटना घडलेल्या आहेत. शहरमध्ये पण बस स्टँडवर एक घटना घडली, त्याच्यानंतर कोणत्या तरी एका शिर्डीच्या व्यक्तीची काहीतरी गाडीची तोडफोड केली. मग आता यांना हा माज आला कुठून? तर याचं एकमेव कारण म्हणजे आता आमच्या माहितीप्रमाणे आम्ही आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य करत आलो की प्रशासन कारवाई करतंय त्यांच्यावर, त्यामुळे आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे म्हणून आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य केलंय. पण जर त्यांना जर अशाच प्रकारे त्यांची जर इच्छाच असेल, त्यांनी त्यांची जर त्यांचं म्हणणंच असेल की हमने जंग जंग का ऐलान केलं, तर ह्या जंगच्या ऐलानाला आपण आता उत्तर देणार आहोत. इथून पुढे काल आठ ठोकले, मी आज प्रशासनाच्या समक्ष सांगतो, काल जर जोऱ्यातल्या आठ जणांना ठोकलं, संगमनेर मधल्या जिहाद्यांना जोऱ्यामध्ये आल्यानंतर सोळा जणांना ठोकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये जशास तसं उत्तर आम्ही देणार आहे. ऍक्शनला रिॲक्शन झालीच पाहिजे, त्या लोकांना जाणीव झाली पाहिजे. तर जर आपण या ग्रामीण भागातल्या युवकांवर किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना जर आपण त्रास देणार असेल तर आपल्यालाही इथं या ठिकाणी त्रास होणार आहे. तर याचा कुठंतरी त्यांना त्याचं हे कळलं पाहिजे, तर त्याच्याशिवाय हे शांत होणार नाही. आम्ही यापूर्वी निवेदन दिलं, दिल्ली नाक्यावर आपल्या कोलेवाडीच्या एका बांधवावर हल्ला झाला. हल्ला म्हणजे तलवारीच्या मुठीने त्याच्या पाठीत मारलं. मग जर इतका माज त्यांना येत असेल तर का हा माज आपल्याला उतरावाच लागणार आहे, कारण आपण काही शेंडा नाहीये. जर असे हल्ले आपल्या हिंदू बांधवांवर होत असेल, जाणीवपूर्वक फक्त हिंदू बांधवांवरच हल्ले केले जातात. काल त्यांना जोरवेचे नाव, मला वाटतं टी शर्टवर जोरवेचे नाव दिसलं असेल, कोणत्या त्या शिर्डीच्या एका व्यक्तीची गाडी फोडली, त्याच्यावर हिंदू नाव होतं म्हणून तिची गाडी फोडली. मग असं जर हिंदूंच्या बाबतीत होत असेल तर मग ते आपल्यावर अन्यायकारक आहे. आणि किती घेते पूर्वी लोक म्हणायचे किती हे सगळे एवढे मुतले तरी ते वाहून जातील, इतके मूड बरे फक्त ते, त्यांच्यावर हे करायला वेळ लागणार नाही. पण आपण कुठेतरी मान मर्यादा धरतो, याचा अर्थ त्यांनी आपण शेंडे असं घेऊ नये. तर इथून पुढे इथून पुढे म्हणण्यापेक्षा आता याची सुरुवातच झाली. आम्ही ठोकल्याशिवाय शांत बसणार नाही आता कोणत्या परिस्थितीमध्ये. हाणणार म्हणजे हाणणार, कारण आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य केलं, त्याच्यावर जर कारवाई. आणि कालची घटना घडली, जोडे नाक्यावर घडली, अतिक्रमण काढले. आपण अतिक्रमणाबरोबर प्रशासनाला त्यावेळेस निवेदन दिलं होतं की या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात यावी. पोलीस चौकी उभारली, काय उपयोग आहे त्या पोलीस चौकीचा, त्याच्यात पोलीसच नाही. मागणी मागणी केली, संख्याबळ नाही. आज इथं वीस पंचवीस पोलीस आहे, इथं आहे का संख्याबळ? आता हिंदूंवर हल्ले झाल्यावर पोलीस बोलावायला संख्याबळ असतं, आणि तिथं पोलीस चौकीमध्ये जर तुमच्याकडे संख्याबळ नाही याचा अर्थ काय होतो? तिथं तिथं जर काल पोलीस चौकीमध्ये जर पोलीस उपस्थित असते, सीसीटीव्ही कॅमेरेची आपण त्या ठिकाणी मागणी केली होती प्रशासनाकडे, त्याचं वारंवार आपण निवेदन दिलं सुयोग साहेबांकडे, त्याच्यावर आम्ही त्याचा पाठपुरावा केला, त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून देतोय. काल जर सीसीटीव्ही कॅमेरे जर तिथं बसवले असते तर आरोपींचं आयडेंटिफाय करायला सोपं गेलं असतं आणि कोणाची हिंमत नसती झाली तिथं त्या ठिकाणी हल्ला करायची. आम्ही वारंवार मागणी त्याच्यासाठीच करतोय का हे वारंवार घडू नये, आम्हाला शांतता राखायची. पण जर समोरून जर असं होऊ राहिलं, समोरून जर हल्ले होऊ राहिले, मग आम्ही जर कुठपर्यंत सहन करणार? शेवटी त्यांना कुठेतरी आम्हाला प्रत्युत्तर द्यावंच लागणार आहे. आणि असे जर वारंवार हल्ले होतात, तेवढाच प्रकार नाहीये. याच्या अगोदरही महिलांनी अनेक वेळेस तक्रारी केलेली आहे. हे भाडकाऊ तिथं उभे राहत्या आणि ते लेझरची का काय बॅटरी लागते त्या मुलींच्या छातीवर चमकावत्या. आणि मग पोलीस तिथं आम्ही त्याच्यानंतर आम्ही पोलिसांकडे मागणी केली, असे प्रकार घडू राहिले त्या ठिकाणी. लेझर आमच्या आया बहिणींवर छातीवर जर ते लेझरचे लाईट चमकीत असेल, तिथं जर पोलीस उपलब्ध नाहीये, कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? हे आता इथून पुढे आम्ही खपून घेणार नाही. आणि काल त्या ठिकाणी तिथं एफ I R दाखल केली. एफ I R मध्ये फक्त तीनशे चोवीस मारामारीचा गुन्हा दाखल झाला. ते भाडकाऊ येतील, जामीन घेतील, मोकळे होतील. त्याला त्याला माहिती होऊन गेला नाही आता काय होत नाही, काय फरक पडत नाही, जामीन घेतला की मोकळं पुढे काय होत नाही. काल एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस त्यांनी लावा लागत होता. हा जाणीवपूर्वक दंगल घडवण्याचा उद्देश होता. दंगल घडवण्याचा उद्देश जो होता, दंगल घडवण्याचा उद्देश त्यांचा जाणीवपूर्वक होता. तो कलम तिथं लावला पाहिजे. त्यासाठी आम्ही परत स्टेट पोलीस स्टेशनला जाणार आहे. त्या ठिकाणी तिथं आम्ही ठाम मांडून बसणार आहे. त्यांच्यावरचे कलम वाढवले गेले पाहिजे, त्यांच्या त्याला अटक झाली पाहिजे. आयडेंटिफाय करायला अवघड नाहीये. काल आपल्या जे पोरं होते त्यांनी त्या गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो काढलेला आहे. काल नंबर प्लेटचा फोटो काढला, तो नंबर प्लेट नंबर त्या ठिकाणी लिहिलेला आहे. त्याला रात्रीतून प्रशासनानं उचलायला पाहिजे होतं.
सगळ्याला आव्हान करा, दिसा दिसा तिथं धरा, घाबरू नका.
आणि प्रशासनाला जर कारवाई करायची नसेल प्रशासनाला जर कारवाईची कारवाई करायची नसेल तर आम्ही समर्थ आहोत. आम्ही काही शंड नाहीये. आम्ही आमच्या आमच्या जर गावकऱ्यांचा, आमच्या बंधूंचा, आमच्या भगिनींचं जर संरक्षण करू शकत नाही तर तो आमच्यासाठी एक काळीमा आहे. आम्ही या ठिकाणी आता इथून पुढे आजपर्यंत जे सहकार्य केलं, आता सहकार्याची भावना आमची पण आमचा संपलेली आहे. यापुढे आम्ही सहकार्य.
रात्री घटना घडली, या ही घटना परत घडली नाही पाहिजे. आणि जी तुम्ही आता सभेमध्ये सांगितले काही गोष्टी, त्या जोर्वे नाक्यावर सीसीटीव्ही कॅमेरे नाहीये किंवा पोलीस बंदोबस्त राहत नाही, तर त्या संदर्भात मी आता दिवासी साहेबाशी बोलतो. काही नागरिकांची मागणी आहे तर जोर्वे नाक्यावर सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजे. आपले सरपंच दिघे साहेब बोलले का बुवा सीसीटीव्ही फुटेज असते तर कॅमेरा असते तर म्हणजे पाणीचं पाणी कॅमेरे लावण्याच्या तर सांगण्यात येईल आणि नंतर तिथं कंटिन्यू चोवीस तास पोलीस बंदोबस्त राहील. त्याबाबत मी दिवासी साहेबाशी बोलतो. आणि शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे काय असेल समजा आता, आणि दिल्ली नाक्यावर बी सांगतो का बुवा कॅमेऱ्याची व्यवस्था करा आणि चोवीस तास कर्मचारी राहतील म्हणून त्यांची असं एक पत्र मी माझ्यातर्फे आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने मी एस डी पी कार्यालयामध्ये देतो. आणि बाकीचे का आपल्या काही मागण्या असतील अजून तर त्याप्रमाणे आम्ही पोलीस कारवाई करून घेतो सर्व. आणि तरी तुम्ही सर्वांनी शांतता राखा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नका. काय जे आहे ते कायदेशीर कारवाई होईल.